लाईव्ह आलेला आहे. आजचा कांदा बाजारभाव काय राहणार आहे ते बघायचं आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, हा जो लाईव्ह बनवण्याचं कारण असतोय की तुम्हाला आजचा कांदा बाजारभाव काय जातोय, कसा आहे, त्याची माहिती तुम्हाला भेटावं याच्यासाठी तुम्हाला आजचा हा लाईव्ह व्हिडिओ असतो दररोजचा. फक्त लाईव्ह व्हिडिओचं कारण हे असते की आज आवक किती आलेली आहे आणि आज कांदा बाजारभाव मार्केटमध्ये कशा पद्धतीने गेलेला आहे हे तुम्हाला आजचे ताजे बाजारभाव भेटून जाईल. आणि आज सोलापूर मार्केटमध्ये जी परवा आवक होती, परवा दिवशी जी आवक होती 160 गाड्या आवक होत्या शनिवारी, सॉरी शनिवार नाही, परवा दिवशी फ्रायडे, बुधवारी. आणि परवा दिवशी जी आवक होती तशीच आवक आज पण आहे. आज पण तेवढीच आवक आहे. 150 गाड्यांची आज आवक आहे. तर आपण लाईव्ह व्हिडिओला सुरुवात करूया. खलिफा यांच्या लिलावातनं आपण व्हिडिओ सुरुवात करणार आहे. तिथं समोर बघू शकता तुम्ही, खलिफा यांचा लाईव्ह लिलाव चालू झालेला आहे. 10:15 10:30 वाजेपर्यंत त्यांचा लिलाव चालू होत असतो. तर त्यांचा आजचा बाजारभाव आपण पाहणार आहोत कशा पद्धतीने जाणार आहे. आज 150 गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. दिवसाची बाजारभावाची परिस्थिती होती ती 1200, 1300, 1400 रुपयेपर्यंत होती. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक कमी आहे. आजची आवक 150 गाड्यांची आहे. तर खलिफा यांचा लिलाव इकडे अलीकडे येत आहे. आता 10 मिनिटं झालेली आहे लिलावाला सुरुवात होऊन. तर बघूया कशा पद्धतीने बाजारभाव जातोय. 4 जणांनी लाईक केलेलं आहे, त्यांना मनापासून धन्यवाद. आपण 100च्या जवळपास लोक आहोत, त्यांना पण विनंती आहे लाईक करून घ्या. सिद्धेश्वर गुड मॉर्निंग. ओम यांचा कमेंट आहे, सरदार यांच्याकडे कांदा आणायचा आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद. विकी, जरा मला यायला उशीर झालं होतं, तर आपण डायरेक्ट खलिफा यांच्याकडे आलेलो आहोत. 900 रुपये असा कांदा गेलेला आहे. मध्यम स्वरूपाचा कांदा आहे, 3 नंबर कांदा आहे, 900 रुपये गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव. 1100 रुपये असा कांदा गेलेला, 1100 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. तुम्ही बघू शकता खलिफा यांच्या लिलावामधला 1100 रुपये प्रति क्विंटल कांदा झालेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव. ओके, कांदा खराब आहे, क्वालिटी खराब आहे. जे कांदे आता फोडत आहेत त्याच्यामध्ये कांदे खराब निघत आहेत.
काही कांदे याच्यामध्ये खराब आहेत, पण कांदा वाळलेला आहे. 1000 रुपयाच्या जवळपास कांदा गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये फकडी कांदे पण काही दिसत आहेत. बघूया पुढचा लिलाव. तर 750 रुपये असा कांदा गेलेला आहे. मध्यम 3 नंबर कांदा 750 रुपये. त्याच्या पुढचा कांदा बघूया.
850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये लिखो एमके.
900 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे.
800 रुपये, 850 रुपये.
20 जणांनी लाईक केलेला आहे. एक 50 लाईक पर्यंत घेऊन चला, लाईक करून घ्या. आता पलीकडं लिलाव चालू आहे खलिफा यांचा, पण तिकडे भरपूर ऊन आहे, तोपर्यंत मी जरा कॅमेरा पुसून घेतो. ओके अमरजीत नमस्कार. Amarjeet good morning. Dhanraj Ram Ram. Amruta यांचा कमेंट आहे, आज आवक काय आहे? आज 150 गाड्यांची आवक आहे. बघूया पुढचा लिलावाकडे जाणार आहोत आपण. खलिफा यांचा आज लिलाव बघायचा आहे आपल्याला. आणि आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 150 गाड्यांची आवक आहे.
612. 1000 रुपये, 1050 रुपये, 1100 रुपये लिखो एमके. बोले 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये.
हा कांदा बघू शकता तुम्ही, 1100 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. 1100 रुपये, 1100 रुपये प्रति क्विंटल. याच्यामध्ये आपल्याला फकडी कांदा पण दिसत आहे. बघूया पुढचा लिलाव.
शायर.
सोमनाथ, अजून एक 5-10 मिनटं थांबा, आपल्याला कळून जाईल आज बाजारभाव काय आहे. आताच व्हिडिओला सुरुवात केलेला आहे मी, 10 मिनटं झालेलं आहे.
1000 रुपये, 1000, 1050 रुपये.
बराबर करो एनिमेश, बराबर करो.
बोले 900 रुपये, 950, 1000 रुपये, 1000 रुपये.
धनराज यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? 150 गाड्यांची आवक आहे. 600 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. बघू शकता तुम्ही, 3 नंबर कांदा आहे. एक 600 रुपये प्रति क्विंटल. लहान कांदा आहे, साईज लहान आहे. बघूया पुढचा लिलाव.
बोले 700 रुपये, 700, 750.
700 रुपयेपासून सुरुवात आहे या कांद्याची.
750, 800 रुपये, 800 रुपये.
800 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये पत्ती निघत आहे, कांद्याची पत्ती निघत आहे. 800 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. कांद्याची पत्ती निघत आहे. पुढे लाल कांदे आहेत, बघूया लाल कांद्याचा बाजारभाव कसा राहणार आहे. आपण खलिफा यांचा लिलाव बघत आहोत. आतापर्यंत आपल्याला 1100 रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव दिसलेला आहे. हा बघू शकता तुम्ही, 950 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव.
बोले 600, 650, 700 रुपये.
700 रुपये कांदा गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव.
बोले 1000 रुपये.
बघूया, मोठा कांदा आहे, सुपर कांदा.
1100, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये.
ओके, तर 1100 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, 62 पिशवीचं वक्कल आहे. 1100 रुपये हायेस्ट कांदा गेलेला आहे, 1100 रुपये. बघूया त्याच्या पुढचा लिलाव.
रुपये लिखो हमारा.
फकडी कांदा आहे, 350 रुपयेपर्यंत गेलेला आहे. पिवळा पडलेला आहे, सडत आहे, कांदा खराब झालेला आहे, 350 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघूया त्याच्या बाजूचा कांदा. भरपूर लोकांनी कमेंट करत असतील, कमेंट वाचता येत नाही, मी उन्हामध्ये आहे, स्क्रीन व्यवस्थित दिसत नाही आहे. 2 मिनटं थांबा, इथं आतमध्ये परत आतमध्ये गेल्यावर कमेंट वाचतो.
ओ इमरान.
2 मिनटं थांबा. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 150 गाड्यांची आवक आहे आणि आतापर्यंत आपण 1100 रुपये असा हायेस्ट कांदा बघण्यात आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये बाजारभावाची जी परिस्थिती आहे ती परवापेक्षा थोडी कमी आहे. परवा कांदा बाजारभाव हा 1300 ते 1400 रुपयेपर्यंत आपल्याला दिसून आला होता परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये, पण आज 1100 ते 1150 रुपयेपर्यंत बाजारभाव एक 100 रुपयांनी कमी दिसत आहे. 100 ते 200 रुपये बाजारभाव हे घसरलेले दिसत आहेत.
ओ इस्माइल
तर पुढचा कांदा लाल कांदा आहे, मोठा कांदा आहे, दोन वक्कल मोठे मोठे वक्कल आहेत, फुरसंगी कांदा दिसतोय. काय बाजारभाव जातोय बघूया. 45 लोकांनी लाईक केलेला आहे. विनंती आहे, ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण सध्याला खलिफा यांच्या लिलावामधला व्हिडिओ बघत आहोत.
वारे माल, वारे माल, वारे माल, वारे माल.
800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये कोई है? चला 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये जान दे, 700 रुपये, 700 मालूम से बोलो.
हाँ चाचा, चाचा, डबल एल चाचा.
कहाँ गया अब्दुल लतीफ? देखो 700 ठीक है, 750 रुपये, 700 गए, 750 750 रुपये, 750 रुपये लिखो.
क्या मान 25 25 के करो तो मान. अरे माल, क्या माल है, क्या माल है, क्या माल है. फैसल भैया बोलो जरा.
चलो 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये,
सिटी
तर हा जो कांदा पिशवी फोडत आहे त्याच्यामध्ये खराब कांदे आहेत, सडलेले कांदे आहेत.
900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये.
कांदा मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवतो, सडलेले कांदे आहेत, खराब कांदा आहे. 900 रुपयाच्या जवळपास बाजारभाव जातोय.
900 रुपये कोई है? 900 जगह निबड़कर बोला 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये,
घटाली मडगर घटे घटाली मडगर मडगर.
या जो हे जे वक्कल आहे या वक्कलमध्ये खराब कांदे आहेत.
800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये. अब्दुल लतीफ, चने का माल दोगे?
या वक्कलमध्ये भरपूर कांदे खराब पडलेले आहेत, पिवळे पडलेले आहेत आणि सडलेले आहेत. अक्षरशः कांदे खराब झालेले आहेत. त्याला बाजारभाव 800 रुपये चालू आहे.
800 रुपये, 800 रुपये.
हाँ चाचा चाचा डबल है चाचा.
क्या हो एस बी?
क्या हो?
भला बोलो, क्या करेंगे?
150.
750,
बराबर करो, बराबर करो, बराबर करो.
750. देखो उसामा, 750. ज्यादा नहीं है. 800 रुपये लिखो अब्दुल लतीफ.
हाँ माल मारी, माल मारी, माल मारी. अरे माल, क्या माल है, क्या माल है, क्या माल है.
11 रुपये, 1050, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये यार भी.
बराबर इधर बराबर बोले बराबर. 1250 रुपये गेले बघा.
तर तो 1250 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. हा 800 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. कांद्याची साईज तेवढीच आहे आणि हा 800 रुपये, तो 1200. कैसा काय, 12.5 की 12?
तो इसी
तर शेतकरी मित्रांनो, या कांद्यामध्ये 1200 रुपये आणि हा 800 रुपये, 400 रुपयाचा फरक आहे. हा साडे कसं गेलाय?
12.5.
12.5 ना?
हा.
कोणतं बियाणं आहे सांगा?
हे गरवा फुरसुंगी, सालेगाव फुरसुंगी.
तालेगाव फुरसुंगी.
हम्म.
एक नंबर माल गेलाय.
हम्म.
काय भाव गेला सांगा परत?
12.5.
12.5. ठीक आहे. तर बघू शकता तुम्ही, हा कोणाचा आहे कांदा? हा तुमचा खराब आहे त्याच्यामध्ये सड. हा, त्यामुळे किती? 800 का? 800. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 400 ते 450 रुपयाचा फरक आहे या कांद्यामध्ये आणि या कांद्यामध्ये, कारण हा कांदा क्वालिटी कांदा दिसतोय आपल्याला, चांगला कांदा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वांना पहिल्यांदा माफी मागतो. याचं कारण काय आहे माहिती आहे का? मोबाईल मधूनच गरम झाला आणि मधूनच गरम झाल्यामुळं लाईव्ह व्हिडिओ चालू असताना बंद पडला. आपण उन्हामध्ये होतो, 10 मिनटं व्हिडिओ चालू होता. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जे बाजारभाव आपण पाहिलेला आहे, 1200 1250 रुपयेपर्यंत एक नंबर आपल्याला दिसलेला आहे.
तर 1300 रुपयापर्यंत पण कांदा गेलेला आहे. खलिफा यांच्या लिलावामधला आपण तो कांदा बघितलेला आहे, 1300 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि मगाशी जो कांदा 900 रुपयेपर्यंत गेला होता तो 800 रुपयेपर्यंत विकला गेलेला आहे. तर तो कांदा खराब होता, सडलेला होता. मी तोच कांदा तुम्हाला दाखवत होतो लाईव्हमध्ये आत्ता मगाशी, पण मोबाईल खराब, कॅमेरा गरम झाला होता, त्याच्यामुळं मधूनच व्हिडिओ कट झाला. 61 लोक लाईक केलेले आहेत. बघूया ऑनलाईन आहेत का नाही. जरा डिस्कनेक्ट झाला होता मोबाईलमधूनच. तुम्ही सर्वांनी परत ऑनलाईन आहात का नाही मला जरा कमेंट करा. आणि मी तो जो बाजूचा कांदा होता तिथं बाहेर आहे उन्हामध्ये, 1250 रुपयाचा आणि 800 रुपयाचा असे दोन्ही कांदे मला दाखवायचे आहेत, पण गरम झाल्यामुळं लाईव्ह मधूनच बंद पडला होता. भाऊराव नमस्कार, बोला. 228 लोक आहोत, ठीक आहे. तर आता आपण जरा बाहेर जाणार आहे कोपऱ्यामध्ये, कारण तिथला मला कांदा तुम्हाला दाखवायचा आहे. एक कांद्याला 800 रुपये बाजारभाव भेटलेला आहे आणि त्याच्या बाजूच्या कांद्याला 1250 रुपये बाजारभाव भेटलेला आहे. तर 400 ते 450 रुपयाचा फरक काय आहे, का पडला, ते तुम्हाला जाणून घेतलं पाहिजे. कांदा बाजारभाव हे सगळ्या कांद्याला सारखे नसतात. कांदा बघून, क्वालिटी बघून, साईज बघून आणि त्याची जी कांद्याची एक कटिंग आहे किंवा साईज आहे, सगळी निवड जी आहे त्याच्यावरनं तुम्हाला कांदा बाजारभाव हे भेटू शकते. मगाशीचा कांदा आपल्याला बघायचा आहे. चला, आवक किती आहे? गणेश यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? 150 गाड्यांची आवक आहे गणेश. बरं, तो कांदा दाखवायचा का मला कमेंट करा. इकडं बाजूला आहे, तिथं 2 मिनटं जरी मी उन्हामध्ये गेलो तरी मोबाईलचं काय सांगता येत नाही, तो बंद पडतोय गरम झाल्यामुळं. तो मला कांदा दाखवायचा होता, मला कमेंट करा, नाहीतर आपण लाईव्हकडे जाऊया. आज सोलापूर कांदा मार्केटची जी परिस्थिती आहे, जी बाजारभावाची स्थिती आहे, फक्त आजचं सांगतोय. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एक नंबर बाजारभाव हा 1000 रुपयाच्या पुढं 1100 रुपयेपासून 1250 1300 रुपयेपर्यंत आपण खलिफा यांच्या लिलावामध्ये बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. 70 लाईक केलेला आहे, धन्यवाद सर्वांना. भाऊराव यांचा कमेंट आहे, एक नंबर बाजारभाव काय आहे? भाऊराव, मी तेच सांगतोय, एक नंबर बाजारभाव हा 1100 रुपयेपासून 1300 रुपयेपर्यंत गेलेला आहे. खलिफा यांच्या लिलावामधला आपण व्हिडिओ बघत आहात. बरं, मला लवकर कमेंट करा. तो आजूबाजूचा कांदा ठीक आहे, ते भरत आहेत. कांदा भरण्यापूर्वी मी तुम्हाला दाखवतोय की 800 रुपये कांदा गेलेला आहे. ॲक्च्युली हा कांदा 900 950 रुपयेपर्यंत विकत चालला होता, पण खराब कांदे निघालेले आहेत, त्याच्यामुळे 800 रुपये 100 ते 150 रुपये रिव्हर्स आलेला आहे. कांदा बघू शकता तुम्ही.
खराब कांदे झालेले आहेत, सडलेले कांदे आहेत आणि या अशा कांद्यामुळं चांगले कांदेसुद्धा खराब होण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपला कांदा निवड करताना व्यवस्थित निवड करा. या कांद्याला बाजारभाव सुरुवातीला 900 ते 1000 रुपयेपर्यंत जात होता. ज्यांनी मगाशी व्हिडिओ बघितला आहे लाईव्हमध्ये त्यांना माहीत असेल हा कांदा 1000 रुपयेपर्यंत जात होता, पण 2-3 पिशव्या फाडल्यावर याच्यामध्ये मिक्स कांदे पडले, खराब कांदे पडले, तर हा शेवटी 800 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. भरा भरा मावशी. हे बघा, पिवळे पडत आहेत, खराब कांदे पडत आहेत, नासत आहेत कांदा. आणि याच्या बाजूचा जो कांदा आहे याचा कलर बघा, हा तांबडा कलर आहे. 1250 रुपये प्रति क्विंटल हा कांदा गेलेला आहे. फुरसंगी कांदा हा आहे हा. विनंती आहे सर्वांना लाईक करून घ्या आणि ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करून घ्या आणि व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. दररोज आपण लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो 10-15 मिनटं. तुम्हाला 15-20 मिनिटामध्ये सोलापूर कांदा बाजारभावाचा स्थिती काय आहे ते तुम्हाला कळून जाते. एक मिनटं. तर परत एकदा सॉरी, व्हिडिओ गरम झाल्यामुळं, मोबाईल गरम झाल्यामुळं मधूनच कट झाला होता. तुकाराम खुडे यांचा कमेंट आहे, वाढेल का बाजारभाव, वाढेल का नाही, तर ते काही सांगता येत नाही तुकाराम. कसं आहे, लाईव्ह व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे की तुम्हाला आजचा बाजारभाव काय जातो हे तुम्हाला लक्षात येईल. आणि बाजारभाव हे वाढेल का नाही हे काही सांगता येत नाही, कारण काय आहे, भरपूर गोष्टी मॅटर करतात. हवामान कसं आहे, आवक किती आहे, निर्यात किती आहे, व्यापाऱ्यांचं मागणी किती आहे, त्याच्यावरून बाजारभाव हे ठरू शकते. तर आपण बाजारभाव काय जातोय अगोदरच सांगू शकत नाही.